नमस्कार मित्रांनो, आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे आत्ताचा. आता आपण बघत होतो की एकंदरीत महाराष्ट्रामध्ये कोणाची सरकार बसेल यावरती बरेच दिवस बरेच चर्चा चालू होती. परंतु या ठिकाणी आता आपण जर आत्ताची कंडिशन बघत आहोत, या कंडिशननुसार सध्या महाराष्ट्रामध्ये महायुतीची सरकार बसू शकते, कारण महायुतीला आतापर्यंत दोनशे अठ्ठावीस जागा मिळालेल्या आहेत. मुख्यमंत्री पदासाठी किंवा सरकार स्थापनेसाठी जो मॅजिक आकडा आहे तो आहे एकशे पंचेचाळीसचा, त्यापैकी दोनशे अठ्ठावीस जागा तर सध्या तरी आघाडीवरती आहे. म्हणजेच मुख्यमंत्री हे महाविकास आघाडीचंच बनणार आहे. चला डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. सर्वांना विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या. आता लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये चालू राहणार की एकवीसशे रुपये चालू राहणार याच्याबद्दल पण आपण चर्चा करून घेणार आहोत. आता जर आपण बघितला आताचा निकाल महायुती सरकारचा दोनशे अठ्ठावीसचा आकडा आपल्याला जाताना दिसतोय एक दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी. त्याच्यानंतर जे महाविकास आघाडी आहे, महाविकास आघाडी आहे यांचं बावन्न जागांवरती आहे आणि महायुतीचं दोनशे अठ्ठावीस वरती आहे आणि जे इतर आहे ते आठ आठ जागांवरती आहे. जर आपण एकंदरीत बघितलं या ठिकाणी जागांचा कॅल्क्युलेशन तर भाजप एकशे अठ्ठावीस पेक्षा जास्त जागांवरती आघाडीवरती आहे, तर शिंदे साहेबांची शिवसेना अठ्ठावीस अठ्ठावन्न जागांवरती आघाडीवरती आहे, अजित पवार साहेबांची राष्ट्रवादी बेचाळीस जागांवरती आहे, काँग्रेसचं फक्त बावीस जागांवरती आहे, ठाकरेचं शिवसेना फक्त वीस जागांवरती आहे, शरद पवार साहेब फक्त दहा जागांवरती आहे, मनसेने अजून अकाउंट ओपन केलं नाही आणि वंचितने देखील अकाउंट ओपन केलं नाही आणि इतर आठ जागांवरती आहे. अशा पद्धतीने हे महाराष्ट्राचा कौल आहे. आता बघा, तुम्हाला मी सकाळीच सांगितलं होतं की लाडक्या बहिणींना टेन्शन घेऊ नका, सर्व काही व्यवस्थित होईल, सर्व काही नीट होईल आणि तुमचे जे काही अकाउंटला पैसे येणार आहेत ते येत राहणार. आता हे तर शंभर टक्के फिक्स झालेलं आहे की जी सरकार बनणार आहे ती सरकार आता महायुतीची असणार आहे. म्हणजे जी सरकार ऑलरेडी आहे तीच सरकार महायुतीची असणार आहे, कारण लाडक्या बहिणींनी महायुतीला कौल दिलेला आहे. जरी आतापर्यंत शिंदे साहेबांनी साडेसात हजार रुपये महिन्याला साडेसात हजार रुपये महिलांना दिला आहे, ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे ॲडव्हान्स दिले होते, हे कुठंतरी निकाल या निकालाला फायदेशीर ठरताना आपल्याला दिसतोय. कारण लाडक्या बहिणींना आतापर्यंत सर्वजण फसवत आले होते, परंतु हे शिंदे सरकार आल्यानंतर त्यांनी लाडक्या बहिणींना चालू केलं आणि गेल्या जवळपास जुलै महिन्यापासून ही योजना चालू केली आणि नोव्हेंबरचे पैसे देऊन टाकलेले आहेत. साडेसात हजार रुपये आतापर्यंत महिलांच्या खात्यामध्ये आलेले आहेत, म्हणून हा निकाल आज त्यांच्या बाजूने लागत आहे.
एकंदरीत महायुतीचाच मुख्यमंत्री होणार आहे, यात काही विषयच नाही आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आहे. आणि आता लाडक्या बहिणींनो तुम्ही टेन्शन घेऊ नका. जी तारीख आपण झालेली आहे चोवीस तारीख, म्हणजे आज दिवसभरातून सर्व निकाल फायनल होऊन जाणार आहे. आणि निकाल कोणाच्या बाजूने लागणार आहे तुम्हालाही कळून चुकलं असेल. आता आता चोवीस तारखेला सुद्धा राहिलेले पैसे वाटप व्हायला सुरुवात होईल. आता टेन्शन घ्यायचं नाही, सरकारही तुमची आहे, निकालही तुमच्या बाजूने लागलेला आहे, म्हणजेच पैसे देखील तुम्हालाच मिळणार आहे. लाडकी बहीण योजना या योजनेला कोणीही बंद पडू शकत नाही, या मुख्यमंत्री साहेबांची शब्द होता आणि तो शब्द आपण या ठिकाणी आता खरा होताना दिसतोय. एकंदरीत ज्या महिलांना साडेचार हजार रुपये मिळालेले आहेत त्यांना देखील राहिलेले पैसे मिळतील आणि ज्या महिलांना साडेसात हजार रुपये मिळालेले आहेत त्यांना देखील डिसेंबर महिन्याचे एकवीसशे रुपये जमा होतील, एकवीसशे रुपये जमा होतील. आणि आणि बऱ्याच योजना जे आहे ते या संदर्भात चालू होणार आहे आणि चालू राहील, ही महत्त्वाची बाब या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता टेन्शन घ्यायचं नाहीये, तर आता सरकारही तुमचं आहे, सर्व गोष्टी तुमचं आहे, त्यामुळे आता काहीच प्रॉब्लेम नाहीये. आता बघा लगू बघू शकतो आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, आता दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा हे जवळपास महायुतीजवळ आहे, म्हणजे पूर्णपणे बहुमत महायुतीला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, त्यामुळे टेन्शन नाही. आता बघितलं शिंदे साहेब पण आघाडीवरती आहे आणि बीजेपी पण आघाडीवरती आहे, अजित पवार साहेब पण आघाडीवरतीच आहे. आता टेन्शन घ्यायचं नाहीये. त्याच्यानंतर महत्त्वाचे जे काही सरकारी योजना आहे या सरकारी योजना चालूच राहणार आहे, कुठल्याही प्रकारची बंद होणार नाही. महत्त्वाचे म्हणजे जे बँक महिलांना जे काही मंथली पैसे येत आहेत ते कुठल्याही प्रकारे बंद होणार नाहीये. आणि विशेषतः आता आपल्याला वाट बघावी लागणार आहे ते म्हणजे डिसेंबरचे पैसे आणि जानेवारीचे पैसे सोबत येणार आहेत का. मला वाटतं फक्त जर आपण एक विचार केला नॉर्मली तर आता पुढे काहीच प्रॉब्लेम नाहीये, त्यामुळे डिसेंबरचे पैसे एकवीसशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये येऊ शकतात. आता उद्यापासून कदाचित हे प्रोग्राम चालू होऊन जाणार आहे. चला आज दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत आपल्याला सर्व काही निकाल लागून जाणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.